मी अ, सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आली अ, तेव्हा ती अ, साधारण एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आली होती. ॲडमिट करायचं तिचं अ, कारण होतं तिला ताप आलेला होता आणि दम खूप लागत होता. तर सगळ्यांना सुरुवातीला वाटलं की चेस्ट इन्फेक्शन आहे, निमोनिया आहे वगैरे. आणि टू एव्हरी वन सरप्राईज, म्हणजे आपण जेव्हा सगळ्या टेस्ट करतो तर तेव्हा एक्सरेमध्ये तेवढं इन्फेक्शन काही दिसत नव्हतं, पण तिचा दम हा कंटिन्यू लागतच होता. म्हणून मग आपण टेस्ट केला सगळ्या, तर टेस्ट केल्यावर असं लक्षात आलं की तिचं किडनीचा प्रॉब्लेम आहे. मग एव्हरीबडी वॉज सरप्राईज की एवढ्या छोट्या मुलीला, नऊ वर्षाच्या मुलीला, तिला बाकी काहीच त्रास नसताना तिला किडनीचा प्रॉब्लेम कसा झाला? तिचं क्रिएटिनिन नावाचा एक जो घटक असतो, एक विषारी पदार्थ असतो जो युरिनमधून बाहेर पडायला पाहिजे, तर क्रिएटिनचं प्रमाण तिचं खूप वाढलं होतं आणि त्याचबरोबर तिचं हिमोग्लोबिन खूप कमी होतं, तीन पर्यंत हिमोग्लोबिन कमी झालं होतं. तर हे हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळे तिला दम लागत होता आणि या क्रिएटिन पण वाढलं होतं. मग आपण ह्याचे सगळ्या खोलात गेलो, याच्या सगळ्या तपासण्या केल्या आणि तपासण्या केल्यावर आपल्याला लक्षात आलं की दुर्दैवाने तिचा किडनीचा आजार हा फार जुना आहे, म्हणजे हा आत्ताचा आजार नाही आहे. मग आपण तिच्या जेनेटिक तपासण्या केल्या की हा जन्मजातच आजार होता किंवा काही होता, तर जेनेटिक तपासण्या पण सगळ्या निगेटिव्ह आल्या. मग आपल्या लक्षात आलं की तिला हा आजार अननोटीस गेला होता, कदाचित तिच्या विल पॉवरमुळे असेल किंवा कदाचित हा बराच जुना आजार होता, त्यामुळे हळूहळू करत हा आजार वाढत गेला आणि जेव्हा लक्षात आला आपल्याला तर तेव्हा तो आजार फारच पुढे गेला होता. आणि मी खरंच कौतुक करेन आरडे फॅमिलीचं की जेव्हा त्यांच्याशी आम्ही चर्चा केली की एवढ्या छोट्या मुलीची किडनी ठीक होऊ शकत नाही ना, आपल्याला तिला एक तर डायलिसिस कंटिन्यू ठेवावं लागेल किंवा ट्रान्सप्लांट करावं लागेल, तर त्यांनी धाडसाने निर्णय घेतला. त्यांच्या आजी, अस्मीची आजी पुढे आली, म्हटली माझ्या तपासण्या करा. एक थोडंसं ॲप्रिहेन्शन होतं तेव्हा की आजीचं वय एवढं जास्त आहे, अस्मीचं वय एवढं कमी आहे, तर आजीची किडनी हेल्दी असेल का? आजीची किडनी एक काढून अस्मीच्या शरीरात बसवली तर अस्मीच्या शरीरात ती किडनी चालेल का, हा तर पहिला प्रश्न होताच. पण दुसरा म्हणजे आजीला दुसरा काही त्रास व्हायला नको की या वयात आजीच्या पासष्टाव्या वर्षी जर आजीच्या शरीरातली जर एखादी किडनी काढली तर आजीला ती किडनी काढल्यामुळे काही त्रास व्हायला नको, म्हणून आपण सगळ्या तपासण्या केल्या. आजीच्याही काही जेनेटिक टेस्ट केला की हे या फॅमिलीत रन होतंय का काही जेनेटिक, तर सगळं निगेटिव्ह आलं. आणि मग त्यानंतर आपण सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपण सर्जरी केली. सर्जरी केल्यावर अस्मी आता रिकवर होतीये. अस्मी आता सध्या तरी ती शाळेचा अभ्यास घरूनच करते, पण आपण तिला परीक्षेला बसायची परमिशन देणार आहोत, जेणेकरून तिचं वर्ष पण वाया जाऊ नये. आणि तुम्ही बघताय की तिची जी आवड आहे, तिची जे ड्रॉइंगची आवड म्हणा किंवा त्याच्या सगळ्या आवडी ती जोपासतीये. तर एका दृष्टीने जो काही ब्रेक लागला होता तिच्या आयुष्यात, हा ब्रेक आता संपलेला आहे आणि आता परत तिची गाडी सुसाट धावणार आहे.
मी doctor Manish Kumar Shantaram Mali, consultant nephrologist, Manipal Hospital, Kharadi, Pune. आज आपण अ, इथं आलेलो आहेत तर अस्मी अ, किशोर आरडे आणि विमल आरडे. तर अस्मी आरडेचं आपण तिला लहानपणापासूनच अ, किडनीचा जो आजार होता, त्यासाठी आपण तिचं किडनी ट्रान्सप्लांट केलेलं आहे आणि ट्रान्सप्लांट रेसिपियंट आहे ती. तिचं सप्टेंबर महिन्यात ट्रान्सप्लांट झालेलं आहे आणि आज आपण बघू शकता की ती किती हेल्दी आहे. आणि तिची आजी अ, विमल आरडे यांनी तिला आपण स्वखुशीने किडनी दिलेली आहे आणि आज यांच्या शरीरातली किडनी अस्मीच्या शरीरात एकदम व्यवस्थित चालू आहे. आज आपण बघताय तर दोघी एकदम खुश आहेत, दोघी एकदम आनंदी आहेत. अ, अशातच आपण अस्मीचा दहावा वाढदिवस पण आपल्या हॉस्पिटलला साजरा केला. तर माझं सगळ्यांना एकच म्हणणं आहे की वय किती असू दे, किडनीचा किती मोठा गंभीर आजार असू दे, जर फॅमिली खंबीर असेल, भक्कम असेल आणि जर आपण त्याला धैर्याने सामोरं गेलं आणि आपण डायलिसिसच्या ऐवजी ट्रान्सप्लांटचा पर्यायाचा अवलंब केला, तर आपल्याला जे आपलं आयुष्य अ, जो ब्रेक लागलेला असतो तो आपल्याला परत आयुष्य पूर्ववत करता येतं. अस्मी आज शिकून पुढे डॉक्टर बनायची स्वप्न बघतीय, तर तिच्या भविष्याला आमच्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद. माईने माहिती दिली. त्यात हे एक्स्ट्रीम्स ऑफ एज आहेत. डोनर हे वयाने जास्त आहेत आणि पेशंट, ज्याला आम्ही रिसिपेंट म्हणतो, तो वयाने फार कमी आहे. तर याच्या डोनरबद्दल तुम्हाला डॉक्टर अंकित शर्मा पुढची माहिती देतील. रिसिपेंटबद्दलची मी तुम्हाला थोडी माहिती सांगतो की डायग्नोसिस तर झालं होतं की किडनी काम करत नाही आहे. मग त्याला दोनच पर्याय आहे एकंदरीत. एक तर डायलिसिस करणे, ते लहान मुलांमध्ये ते पण चॅलेंजिंग आहे, आणि दुसरा पर्याय आहे की किडनी ट्रान्सप्लांट. मग त्याला आवश्यक असतं एक ऑर्गन डोनर, तो तो आपल्याकडे होता. पण सर्जिकली हे किडनी मोठ्या अ, व्यक्तीची किडनी ही नॉर्मल साईजची आहे. अ, जवळपास अकरा सेंटीमीटर ही त्याची लांबी असते किडनीची आणि ती एका अ, नऊ वर्षाच्या जवळपास चौदा पंधरा किलो वजन असलेल्या मुलीमध्ये आपल्याला ते ऑपरेशन करून ठेवायची आहे. हे सर्जिकली चॅलेंजिंग काम आहे. बरेचदा असं होतं की तिथं जे आपण ज्या इन्सिजननी किडनी आत टाकतो तिथपर्यंत आपल्याला पोचायचे मार्ग डिफिकल्ट आहे आणि ते इन्सिजन पण बंद होत नाही. पण हे सगळं चॅलेंजेस आणि तिथले जे वेसल्स असतात, म्हणजे ज्या मेन नसा आहेत जिथून ब्लड त्या किडनीला हार्ट करून येणार आहे, त्या नसा फार छोट्या असतात. त्या तिच्या वयानुसार, तिच्या वेटनुसार, किडनीनुसार असतात. तिथेही मोठी किडनी लावताना सर्जिकल चॅलेंज असतात. तर ते तो जो हेडेक होता तो आमचा हेडेक होता, पण सर्जिकली ह्या गोष्टी व्यवस्थित झालेल्या आहेत आणि किडनी आश्मीच्या शरीराला ॲक्सेप्ट पण झाली.